श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही उपाय जाणून घेणार आहोत ते खास durgaashtami निमित्त आणि खास करून कर्जमुक्तीसाठीचे उपाय आहे. कारण उद्या आहे durgaashtami आणि दुर्गाष्टमीला जर आपण कर्जमुक्तीसाठी काही उपाय केले तर निश्चितच ते फलदायी ठरत असतात. कारण बऱ्याच लोकांमध्ये आजकाल जी समस्या वाढायला लागलेली आहे ती म्हणजे प्रामुख्याने कर्जाची समस्या. आता कर्ज कोणालाही घेण्याची हौस येत नाही, पण कुठल्या ना कुठल्या कारणामुळे घरासाठी, गाडीसाठी किंवा अन्य काही गोष्टींसाठी आपण कर्ज घेतो. आता कर्ज घेताना आपली अशी परिस्थिती असते की आपण पुढचे जे काही हप्ते आहे किंवा जे कर्ज आहे ते आपण सहज फेडू शकतो असं वाटतं आणि म्हणून आपण त्या जोरावर ते कर्ज घेतो. पण जेव्हा ते फेडण्याची वेळ येते तेव्हा ऐनवेळी आपली अशी परिस्थिती निर्माण होते की जो आपला चढता क्रम होता तो खालच्या दिशेने येऊ लागतो आणि मग आपल्यासमोर प्रश्नचिन्ह निर्माण होता की आता करायचं काय. तर बघा, अशी जर परिस्थिती निर्माण होत असेल तर आपल्याला दैवी शक्तीची साथ कमी पडत आहे असं समजावं. आता उपाय सांगण्यापूर्वी अजून एक गोष्ट सांगते की अनेकांना असं वाटतं की हे उपाय तापाय करून काहीही होत नाही, सेवा करून काहीही होत नाही, कोणी काही आपल्याला पैसे आणून देतं का? तर हे बघा, तुमचं म्हणणं अगदी 100% बरोबर आहे. कोणीही आपल्याला पैसा आणून देत नाही किंवा उपाय केले आणि मग लगेच आपल्यासमोर काहीतरी चमत्कार झाला असं देखील होत नाही. ते अगदी 100% खरं आहे. पण आपण जे उपाय करतो, ज्या सेवा करतो, त्याने काय होतं की आपण जे काही व्यवसाय करतो, नोकरी करतो, जे काही काम करतो, मुख्य म्हणजे त्या कामाला यश मिळायला सुरुवात होते. नोकरी असेल तर त्यामध्ये तुमची बढती होऊ शकते, व्यवसाय असेल तर तो जोरदार चालू शकतो किंवा तुमच्यासमोर पैसे येण्याचे विविध प्रकारचे मार्ग खुले होतात, तुम्हाला संधी प्राप्त होते, अशा प्रकारच्या गोष्टी होत असतात. चमत्कार लगेचच होत नाही किंवा आपोआप कुठून तरी तुमच्या बँकेत पैसा जमा होणार नाही. तर तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या कामाला यश मिळण्यासाठी, दैवी शक्तीची साथ लाभण्यासाठी मात्र हे उपाय तुम्हाला 100% मदत करणार आहे. हा विश्वास तुमच्या मनामध्ये जर असेल तर निश्चितच तुम्हाला त्याचा सकारात्मक अनुभव येईल. तर ही शंका तुमची दूर झाली असेल तर तुम्हाला हे देखील लक्षात आलं असेल की आपल्याला प्रामाणिकपणे कष्ट हे चालूच ठेवायचे आहे, कारण कष्टालाच दैवी शक्तीची साथ मिळते. तर असो, आता आपल्याला उद्या durgaashtami निमित्त कर्जमुक्तीसाठी जे उपाय जाणून घ्यायचे आहे ते जाणून घ्यायचेच आहे. पण दुर्गाष्टमीची जी तिथी आहे ती कधी सुरू होत आहे, कधी संपत आहे हे देखील बघूया. तर बघा, durgaashtami जी तिथी आहे ती 4 मे 2025 रोजी सकाळी 7:18 सुरू झालेली आहे. तर ती 5 मे 2025 रोजी सकाळी 7:35 असणार आहे. तरीही उगवत्या तिथीनुसार 5 मेलाच आपण durgaashtami साजरी करणार आहोत. दुर्गाष्टमीचे जे काही उपाय तापाय आहे ते देखील आपल्याला 5 मेलाच करायचे आहे, सोमवारच्या दिवशी. हे देखील तुम्हाला समजलं असेल. तर आता उपाय काय करायचे हे बघूया. तर यापैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य होणार आहे तो तुम्ही करू शकतात. या ठिकाणी 4 ते 5 उपाय सांगत आहे, जो तुम्हाला सोयीचा पडेल तो करा.
तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो असा आहे की त्यासाठी तुम्हाला 5 सफेद कवड्या लागणार आहे आणि एक लाल रंगाचा कपडा लागणार आहे. कपडा घेताना ह्या 5 कवड्या ठेवून तो बांधता येईल अशा प्रकारचा कपडा घ्या. त्यानंतर हा उपाय करण्यासाठी शक्यतो मंदिरातच जाऊन करण्याचा प्रयत्न करा. अगदी जवळ कुठे मंदिर नसेल तर मग तुम्ही घरी करू शकतात, पण मंदिर मात्र देवीचंच असायला हवं. मग ते तुळजाभवानीचं असू द्या नाहीतर माता लक्ष्मीचं असू द्या, पण मंदिर हे देवीचं असायला हवं. आता काय करायचं, त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या मनाने दुसरं काही न्यायचं असेल, प्रसाद म्हणा किंवा अन्य काही न्यायचं असेल तर ते नेऊ शकतात, पण सफेद कवड्या आणि लाल कपडा कंपल्सरी आहे. तिथे गेल्यानंतर एका ठिकाणी तो लाल रंगाचा कपडा अंथरायचा, त्यावर ह्या कवड्या ठेवायच्या. जे काही हळदी कुंकू सोबत घेऊन गेला आहात ते त्या ठिकाणी त्या कवड्यांवर अर्पण करायचं. नसेल तर मग मंदिरामध्ये असतं ते घेतलं तरीही चालेल. त्यानंतर त्या ठिकाणी बसून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राची एक माळ जप करायची. हा नवार्णव मंत्र आहे, तो तुम्हाला 108 वेळेस म्हणायचा आहे. कमी म्हणू का तर नाही, 108 वेळेस म्हणायला अगदी तुम्हाला 5 मिनिट लागणार आहे, तेवढा वेळ आपल्याला काढायचाच आहे. ते करून झाल्यानंतर कर्जमुक्तीसाठी देवीकडे प्रार्थना करायची आणि हा जो कपडा आहे तो गुंडाळून घ्यायचा, म्हणजे त्याची पोटली तयार करायची. ती जे तुमचं देवीचं मंदिर असेल तिथे चरणांजवळ लावायची. पुन्हा एकदा हातात घेऊन प्रार्थना करायची, कष्टाला यश दे अशी प्रार्थना करून ती पोटली आपल्या घरी घेऊन यायची आणि तुमची जी तिजोरी असेल, जे महत्त्वाचं सामान तुम्ही ठेवत असाल तिथेही ठेवून द्यायची. आता हा उपाय तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने करता येणार आहे, त्यामुळे तुम्ही हा करू शकता. त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो देखील मंदिरात जाऊन करायचा आहे. नाही मंदिरात जाणं शक्य झालं तर घरी करा. त्यासाठी मात्र तुम्हाला 21 गुलाबाचे फुलं लागणार आहे. लाल रंगाचे गुलाबाचे फुलं शक्यतो घेण्याचा प्रयत्न करा, लालच रंगाचे घ्या. नाहीच अगदी लाल रंगाचे गुलाब मिळाले तर मग तुम्ही केशरी किंवा गुलाबी रंगाचं गुलाब घेऊ शकतात. हे 2-3 कलर तुम्ही घेऊ शकतात. तर 21 गुलाबाचे फुलं घेतल्यानंतर काय करायचं, एक 1.5 मीटर पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा, त्यानंतर 1.25 किलो मसूर डाळ घ्यायची आणि हे सगळं जे साहित्य आहे ते देवी मातेसमोर ठेवायचं. आता हा जो 1.5 मीटर पांढऱ्या रंगाचा कपडा जो आपण घेतलेला आहे तो खाली अंथरायचा. एक एक गुलाबाचं फूल अर्पण करताना गायत्री मंत्र म्हणायचा, ओम भूर्भुवः स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. असं तुम्हाला ही 21 फुलं त्या कपड्यावर ठेवताना मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर मनोभावे माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची. याऐवजी तुम्ही श्रीसुक्तम देखील म्हणू शकतात. मंत्र तर म्हणायचंच आहे, पण तुम्ही श्रीसुक्तमचं देखील पठण करू शकतात. श्रीसुक्तम म्हणून झाल्यानंतर ही जी गुलाबाची फुलं आहे ती त्या 1.5 मीटर पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला जिथं वाहतं पाणी आहे, नदी असेल त्या ठिकाणी जायचं आणि ही जी मसूर डाळ आहे ती आणि ही जी गुलाबाची फुलं आहे ती त्या ठिकाणी घेऊन जायची. बघा, मसूर डाळ तुम्ही कोणाला तरी दान देखील करू शकतात. एवढी मसूर डाळ पाण्यामध्ये टाकून देण्यापेक्षा जर त्याचा कोणी वापर करणार असेल तर तुम्ही नक्कीच देऊ शकतात, पण कोणी घेणार नसेल तर ती वाहत्या पाण्यात सोडून द्यायची आहे, तुम्हाला वापरायची नाही. त्यानंतर ती जी गुलाबाची फुलं आहे 21 आपण त्या कपड्यामध्ये गुंडाळलेली ती वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा दुसरा उपाय करू शकता. त्यानंतरचा तिसरा जो उपाय आहे तो असा आहे की भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन मसूर डाळ अर्पण करायची आहे. यासाठी काही प्रमाण नाही, अगदी मुठभर जरी तुम्ही घेऊन गेलात आणि त्या ठिकाणी ओम ऋणमुक्तेश्वराय नमः हा मंत्र जर तुम्ही 21 वेळेस किंवा 108 वेळेस म्हटलात तरीही कर्जमुक्तीसाठी तुम्हाला मार्ग खुले होणार आहे. तर भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ही डाळ पिंडीवर अर्पण करायची आहे, माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो असा आहे की आपल्याला 5 गुलाब घ्यायचे आहे. 5 गुलाब, त्यानंतर थोडेसे तांदूळ, गूळ आणि एक पांढऱ्या रंगाचा कपडा. पांढऱ्या रंगाचा तुम्ही 1.5 मीटर कपडा घेऊ शकतात किंवा कमी जास्त झाला तरीही चालणार आहे, पण शक्यतो 1.5 मीटर घेण्याचा प्रयत्न करा. आता हा उपाय करताना देखील तो पांढऱ्या रंगाचा कपडा खाली अंथरायचा, त्यावर हे 5 गुलाब जे आपण घेतलेले आहेत ते ठेवायचे, जे तांदूळ घेतलेले आहे ते ठेवायचे आणि हा जो गूळ घेतलेला आहे तो देखील ठेवायचा. आता गुळाचं देखील प्रमाण नाही, तांदळाचं देखील प्रमाण नाही, तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकतात. आता ते घेतल्यानंतर काय करायचं, हा जो कपडा आहे तो गुंडाळून म्हणजे त्याची एक पोटली तयार करायची. ज्या व्यक्तीच्या नावावर कर्ज आहे त्या व्यक्तीवरून ही जी पोटली आहे ती 5 ते 7 वेळेस उतरवायची. उतरवल्यानंतर कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची आणि ही जी पोटली आहे ती सरळ वाहत्या पाण्यात सोडून द्यायची. कुणाला दान करायचं नाही, काहीही नाही, सरळ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची. अशा पद्धतीने तुम्ही हा कर्जमुक्तीसाठीचा अजून एक उपाय करू शकतात. फक्त या ठिकाणी उपाय सांगितलेले आहे, पण फक्त उपाय करून चालणार नाही, तर आपले जे कष्ट आहे ते चालू ठेवायचे आहे, आपलं जे काम आहे ते देखील प्रामाणिकपणे चालू ठेवायचं आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही हा उपाय केला तर कर्जमुक्तीसाठी तुम्हाला मार्ग खुले होतील. त्यानंतर तुमच्या घराजवळ कुठे विहीर असेल, तलाव असेल किंवा नदी असेल तर त्या ठिकाणी जाऊन त्या पाण्यामध्ये तुम्हाला पिठाचे गोळे, आपलं जे गव्हाचं पीठ असतं ते भिजवून घ्यायचं, चपात्यांना जसं भिजवतो तसं भिजवून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि ते माशांना खायला द्यायचे. आता जिथे पाणी असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या पाण्यामध्ये जर ते गोळे टाकून दिले तर आपोआप ते माशांना मिळणार आहे आणि त्याने देखील आपल्याला कर्जमुक्तीसाठी मदत मिळणार आहे. हे जे काही आपण करत असतो त्यामध्ये फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपल्याला शांतता ठेवायची आहे, मनामध्ये कुठला तरी एक देवाचा मंत्र म्हणत राहायचा आहे आणि आपली कर्जमुक्तता झालेली आहे असा शुद्ध भाव डोळ्यासमोर आणायचा आहे. तर हे जे 4-5 उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहे त्यापैकी जो शक्य होणार आहे तो करण्याचा प्रयत्न करा. मनोभावे जर तुम्ही हे उपाय केले तर निश्चितच कर्जापासून सुटका होण्यासाठी तुम्हाला दैवी शक्तीची साथ लाभणार आहे. फक्त पुन्हा एकदा सांगते, कष्ट प्रामाणिकपणे करा. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.